महाड तालुका पोलिसांनी सांडोशीत अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या कृणाल व बाबूवर केली कारवाई. महाड तालुका पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम एकोणवीसशे एकोणसाठ अन्वये दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. कृणाल रामचंद्र सरकले, लक्ष्मण सीताराम पवार यांना याबाबत अटक करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार कृणाल रामचंद्र सरकले हा आमडोशी फाटा येथे सकाळी दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान त्याच्याकडे असणारे अग्निशस्त्र विक्री करण्याकरता येणार आहे. त्याप्रमाणे मिळालेली माहिती ही श्री मिलिंद खोपडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड अलिबाग यांना सांगितली व त्यांच्या सूचनेप्रमाणे कारवाई पथकाने घटनास्थळी दोन पंचांच्या समक्ष जाऊन दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दहा वाजून पाच मिनिटांनी छापा कारवाई केली असता एक इसम हा आमडोशी फाटा येथे त्याच्या हातात काहीतरी गुंडाळलेल्या स्थितीत घेऊन चालत येताना दिसला. त्यावेळी कारवाई पथकाने सदर इसमाला जागीच ताब्यात घेतले. त्याची पंचांच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या हातामध्ये असलेली गुंडाळलेली वस्तू पाहिली असता त्यामध्ये अग्निशस्त्र व त्याचे ट्रॅक पॅन्टच्या खिशामध्ये एक जिवंत काडतूस मिळून आले. त्यावेळी सदर इसमाकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा परवाना आहे का याबाबत त्याच्या पंचांच्या समक्ष विचारले असता त्याने परवाना नसल्याचं सांगून सदरचे अग्निशस्त्र हे कोथुर्डे सोनारवाडी लक्ष्मण सीताराम पवार उर्फ बाबू यांच्या असलेबाबत सांगितले. यावरून त्यास ताब्यात घेतले असून दोघांनाही अवैधरित्या व बेकायदेशीरपणे कोणताही परवाना नसताना अग्निशस्त्र विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगले स्थितीत मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. महाड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.